नमस्कार, mahasatta न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. खानापूर मतदारसंघातील विसापूर सर्कलमधून वैभव पाटील यांच्या उमेदवारीला जोरदार प्रतिसाद मिळतोय. विसापूर सर्कलमध्ये शांतता आहे म्हणजेच आता वादळ पेटलंय असा दावा माजी आमदार सदाशिवराव पाटील यांनी केलाय. खानापुरात नेते विरुद्ध जनता अशी लढाई असून जे गेलेत त्यांचे दर ठरलेले आहेत अशी टीका सदाशिवभाऊ पाटील यांनी केली आहे. वैभव पाटील हेच मतदारसंघाचा सर्वांगीण विकास करतील अशी ग्वाही देखील यावेळी सदाशिवभाऊ पाटील यांनी दिली आहे. खानापूर मतदारसंघातील राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे उमेदवार वैभव पाटील यांच्या प्रचारार्थ विसापूर येथे झालेल्या सभेला अत्यंत चांगला प्रतिसाद मिळालाय. यावेळी प्रदेशाध्यक्ष जयंतराव पाटील आणि माजी आमदार सदाशिवभाऊ पाटील यांनी विरोधकांवर चौफेर टोलेबाजी केली.
या ठिकाणी अधिकचं मोठं भाषण मी करण्यासाठी उभा नाही, तुमच्याकडे ते अपेक्षाभंग होईल, कारण वेळ थोडा आहे, साहेबांना जायचं आहे. फक्त या निमित्तानं आपल्या सर्वांचं स्वागत करावं एवढ्यासाठी मी या ठिकाणी उभा आहे. आपल्या सर्वांचं स्वागत करतो. साहेबांना फक्त जाता जाता एकच सांगतो, विसापूर सर्कलमध्ये ज्या वेळेला शांतता असते त्यावेळेला आतनं वादळ पेटलेलं असतं आणि ते वादळ पेटलेलं आहे. आपल्याला ह्या उपस्थितीवर साहेब जाऊ नका. मी तीन इलेक्शन इथली केलेली आहेत. इथली मंडळी फार विचारपूर्वक मतदान करणारी मंडळी आहेत आणि आपली लढाई आता एका बाजूला नेते आणि एका बाजूला जनता अशा पद्धतीची ही लढाई आहे. आणि मला पूर्णपणे खात्री आहे, आता जे काय इकडे गेले तिकडे गेले, प्रवेश चालू आहे, तुम्हाला माहिती आहे त्यांचे दर ठरलेले आहेत, त्या पद्धतीने सगळ्या गोष्टी होत आहेत. त्यामुळे त्याला तुम्ही काही भीड घालायची काही काम नाही. जनतेनं निवडणूक हातात घेतलेली आहे. मी आता गेल्या आठ दिवसापासून पाहतोय, आघाडीतले काही मित्रमंडळी आपल्या आपल्याबरोबर आहेत आणि काही मित्रमंडळी आपल्याबरोबर नाही. परंतु मला पूर्णपणे खात्री आहे या लोकांना चालू वेळेला वैभव पाटलांना आमदार करायचं आहे आणि साहेब वैभव पाटील आमदार होत आहेत याची मी आपल्याला या निमित्तानं खात्री आणि ग्वाही देतो आणि आपल्या सर्वांना पुन्हा विनंती करतो, तुम्ही सर्वजण गाफील राहू नका. आपण निर्णय केलेला आहे. कर्तृत्व संपन्न अशा प्रकारचं नेतृत्व निवडण्याची तुमची पहिल्यापासूनची हातोटी आहे. कुणाचा तरी वारसा आणि कोणाचा तरी वारस म्हणून या ठिकाणी आपण वैभव पाटलांना उभा केलेलं नाही. नगरपालिकेमध्ये काम करत असताना विट्यासारखी नगरपालिका स्वच्छता अभियानामध्ये देशामध्ये एक नंबर आणण्याचं काम वैभव पाटलांनी केलं. एक सिनेटमध्ये संधी मिळाली तर शिवाजी विद्यापीठाचं उपकेंद्र खानापूरला आणण्याचं मोठं काम त्यांनी केलं.
सगळ्या संस्था चांगल्या चालवल्या आणि अशा प्रकारचं कर्तृत्व संपन्न नेतृत्व उद्या या मतदारसंघाचं नेतृत्व म्हणून काम करेल. त्यामुळे मला पूर्णपणे खात्री आहे, सर्वांगीण विकास करण्याची हमी वैभवदादाच्या वतीनं मी तुम्हाला देतो. वैभवदादा मतदान करा असं आव्हान करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रदेशाध्यक्ष जयंतराव पाटील आणि माजी आमदार सदाशिवभाऊ पाटील यांनी विसापूर सर्कलमध्ये शांतता आहे म्हणजेच वादळ पेटणार असा दावा केल्यामुळे विसापूर सर्कल आता कोणाचा करेक्ट कार्यक्रम करणार याकडे निकालापर्यंत सर्वांचे लक्ष लागून राहणार आहे.